नमस्कार, हे आहे title News network आणि आपण पाहत आहात अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये मानधन, मदतनीसांना मिळणार 8000 रुपये. होमगार्ड कोतवालांच्या मानधनातही वाढ. mahayuti sarkar सर्वसामान्याच्या हिताचे sarkar. पहा title News network, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
अंगणवाडी सेविका, महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात mahayuti सरकारने भरीव वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये तर anganwadi मदतनीसांना 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे. याकरिता राज्यभर विशेष 4860 शिक्षकांच्या पदांची निर्मितीही केली जाणार आहे. तर anganwadi मदतनीसांना दरमहा 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे. कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना देखील सुरू करण्याचा निर्णय mahayuti सरकारने घेतला आहे. त्याशिवाय होमगार्ड आणि कोतवाल यांचा कामावर असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरी देखील देण्यात येणार आहे.